शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. आणि आज सकाळची छान अशी सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे मैत्रिणींनो. खूप छान दिवस उगून आलेला आहे. नवीन दिवसाची आपली नवीन सुरुवात आहे. मस्तपैकी फ्रेश वातावरण आहे एकदम. सकाळी सकाळी मन प्रसन्न वाटतं अशा वातावरणामध्ये मैत्रिणींनो. आणि अशा सकाळच्या वातावरणामध्येच आज अगदी सकाळी सकाळी मला जायचं आहे. आपलं बचत गटाचं ट्रेनिंग आहे, प्रशिक्षण आहे आणि त्या प्रशिक्षणासाठी घारगाव येथील लक्ष्मी कार्यालयामध्ये जायचं आहे मैत्रिणींनो. आणि छान असा आपल्या ह्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे, कारण महिला आणि पुरुष यांचं वर्गीकरण यावर जेंडर ट्रेनिंग होणार आहे. तर असं छान असं हे प्रशिक्षण असणार आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण थेट घारगावलाच गेल्यानंतर भेटूया. आता आम्ही मैत्रिणी पोहोचलो आहे लक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये. तर आमचं महिलांचं बचत गटाचं प्रभाग संघाचं हां जेंडर ट्रेनिंग आहे आणि त्यासाठी सर्व महिला वर्ग येणार आहे. आणि खूप छान इथे कार्यालयामध्ये आपली प्रशिक्षण होणार आहे. तर प्रशिक्षणासाठी आपल्याला लाभलेल्या मॅडम सविता बनकर ना, तर मॅडमनी खूप छान असं प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि सकाळी आपल्याला दिवे मॅडम ना दिवे मॅडमनी हा देवी मॅडम यांचं प्रशिक्षण झालं. आपल्या प्रशिक्षणात काय काय थोडक्यात सांगा मॅडम.
आपण या प्रशिक्षणात जेंडर विषयी समजून घेत आहोत की आजचा जो आताचा जो सत्र चालू आहे त्यामध्ये महिलांचे कामं कोणते कोणते आणि पुरुषांचे कामं कोणते कोणते, समाजाने महिलांसाठी वेगळे कामं आणि पुरुषांसाठी वेगळे कामं असं ठरवून दिलेलं आहे.
हां हां
तर त्याप्रमाणे आता आपण एक ग्रुप गटचर्चा घेत आहोत आणि त्याच्यामधून आपण समजून घेत आहोत की प्रत्यक्षात महिला ह्या कोणते कामं करतात आणि पुरुष हे कोणते कामं करतात.
हां तर छान
म्हणजे कामाच्या आधारित जो भेदभाव होत आहे ते आपण इथे आपण समजून घेतो.
हां तर छान असा आदर्श पुरुष आणि आदर्श स्त्री याबद्दलही सकाळी चत्रा ते चर्चासत्र झालं आणि लिंग आणि लिंगभाव याबद्दल. तर बघूया आता पुढचं आपण प्रशिक्षण. प्रभाग संघ कार्यकारी समितीचे प्रशिक्षण चालू आहे आणि छान अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे प्रशिक्षण चालू आहे. आणि आता चार ते पाच गट तयार केलेले आहे आणि अहवाल इथे लिहायचं काम चाललेलं आहे. तर आपला नंबर किती आहे आपल्या ग्रुपचा? एक नंबर. आणि आपला विषय काय आहे?
लहान शेतकरी कुटुंब, लहान शेतकरी कुटुंब.
हा, लहान शेतकरी कुटुंब. आणि इकडं आता दुसरा गट आहे. आपल्या गटाचा नंबर किती आहे आणि आपल्या गटाचा विषय काय आहे?
एक जणच बोला.
व्यवसाय करणारे कुटुंब.
हा, व्यवसाय करणारे कुटुंब. तर असे पाच गट तयार केलेले आहेत. इकडे आपल्या गटाचा नंबर तीन नंबर.
तीन.
आणि आपल्या गटाचा काय विषय काय आहे?
दोघेही छोटी नोकरी करणारे कुटुंब.
हा, दोघेही छोटी नोकरी करणारे कुटुंब असा अहवाल लिहायचा काम चाललेला आहे. तर इकडे पुढचा गट आहे. आपल्या गटाचा नंबर आणि आपल्या गटाचा विषय
मध्यमवर्गीय पती नोकरी करणारे कुटुंब.
मध्य
मध्यमवर्गीय पती करणारे.
पती हा, नोकरी करणारे कुटुंब. तर असे छान अहवाल चाललेला आहे. तर इकडे आपल्या गटाचा नंबर चार नंबर आहे. तर या गटामध्ये मी आहे. तर आपल्या गटाचा विषय काय आहे?
दोघेही मजूर करणारे.
हा, दोघेही मजुरी करणारे कुटुंब. तर बघूया आता पुढे जाऊन सगळ्यांचं आता सादरीकरण होणार आहे. आता प्रत्येक विषय आता सगळ्यांनी आपले चार याच्यामध्ये मांडलेला आहे ना, चार ते पाच गटामध्ये. तर दोघेही मजुरी करणारे पती पत्नी आहेत. हा, म्हणजे गरीब कुटुंब आहे, दोघेही मजुरी करणारे. तर पत्नीचं दिवसभरातील काम, तर सकाळी पाच वाजता उठणं, पाच ते सहा झाडू मारणे, साफसफाई करणे, त्यानंतर स्वतःचं आवरणे आणि तोपर्यंत पतीला झोपलेले असतात, मुलगाही झोपलेला, मुलगीही झोपलेली. त्यानंतर सहा ते आठ, तर सहा ते आठच्या दरम्यान सर्वांचा चहा नाश्ता पत्नी आवरते, अंथरूण वगैरे उचलायचे काम करते, त्यानंतर घर झाडणे आणि पतीला उठून स्वतःचं आवरतात. मुलगा चहा पितो आणि मुलगीही चहा पिते.
आठ ते नऊ पत्नी स्वयंपाक करते, सर्वांना नाश्ता देते, डबे भरते आणि मुलांचा आवरते. पती नाश्ता करतो, देवपूजा करतो आणि मुलगा स्वतःच्या आवरतो, अभ्यास करतो, खेळतो आणि मुलगी आईला मदत करते, अभ्यास करते आणि स्वतःच आवरते.
नऊ ते दहा भांडी घासणे, कपडे धुणे व सरपण आणून देणे, कामाला जाणे, मुलगा शाळेत जाणे आणि मुलगी शाळेत जाणे.
दहा ते सात पती काम कामाला जाणे, पती पण कामाला जाणे, मुलगा शाळेत जाणे आणि मुलगी पण शाळेत.
शाळेत.
सहा ते सात कामावरून घरी आल्यानंतर चहा करणे सर्वांचा, स्वयंपाकाची तयारी करणे आणि तिचं स्वतःचं आवरून वगैरे करायचं. पती आराम करणे, काही जर समजा काही काही म्हणजे कमी पडलं असेल तर तेवढं येताना घेऊन यायचं भाजीपाला वगैरे. आणि मुलगा अभ्यास करतो किंवा खेळतो आणि मुलगी आपली दिवाबत्ती करते किंवा असं खेळायची किंवा अभ्यास करायचा.
सात ते आठ या टायमिंगमध्ये पत्नी स्वयंपाक करते आणि स- सगळेजण सोबत, म्हणजे पत्नी स्वयंपाक करते तोपर्यंत पती मुलं टी व्ही बघतात आणि स्वयंपाक झाल्यानंतर सगळे पण सोबत जेवण करतात.
आठ ते नऊ या वेळेत महिला पत्नी भांडे घासते, दुसऱ्या दिवसाची तयारी करते आणि मुलांचा पती मुलांचा अभ्यास घेतो, मुलगा मुलगा पण अभ्यास करतो आठ ते नऊच्या वेळेस आणि मुलगी पण अभ्यास करते आणि नऊ वाजता सगळे झोपून घेतात.
नऊ वाजता सगळे झोपून घेतात. तर दिवसभराचं म्हणजे महिलांचं सोळा तासाचं काम होतं आणि अं, म्हणजे पुरुष वर्गाचं नऊ तासाचं काम आणि मुलांचं दोन दोन तासाचं काम. तर असं दिवसभराचं वर्गीकरण आहे सर्व चारही अं, जणांचं, पती पत्नी आणि मुलांचं.
चला, छान. त्यांना कोणती डाळ देऊया? जिलेबी नाही झाली आता, लाडू देऊया, लाडू. चला, असे असे करायचे हा लाडू. चला, स्वागत. लाडू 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 लाडू.